अकोले शहरामध्ये शारदीय नवरात्र निमित्त जुन्या रूढी परंपरेनुसार श्री तुळजाभवानी माता मंदिर शेकेवाडी येथील गायकवाड मळा ते कमानवेस मानाच्या काठीची मिरवणूक आठव्या माळीच्या दिवशी अकोले शहरातून ढोल ताशाच्या आवाजात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्गाने आपल्या डोक्यावर कळस तांब्या घेतलेला बघायला मिळाला. मिरवणूक दरम्यान शेकेवाडी येथील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.